ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. नववर्षाच्या स्वागतासाठी कल्याण कोळसेवाडी परिमंडळ 3 पोलिसांनी ठिकठिकाणी सुरक्षेत वाढ केली आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना मोठ्या प्रमाणात रस्त्यावर मद्यपी आणि चरशी यांवर योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये तयारीत आहे. नववर्षाची पार्टी करताना अनेक तरुण तरुणी ड्रग्जचं सेवन करतात. याबाबत कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी सुरक्षेत वाढ केली आहे. कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक चौका चौकात पोलिसांचा गस्त राहणार आहे. तसंच नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
31च्या निमित्तानं पोलिसांनी चांगली तयारी केलेली आहे. माननीय ACP साहेब सुद्धा येणार आहे. 3 पोलीस इन्स्पेक्टर, 12 API PSI आणि जवळपास 110 लोकांचा बंदोबस्त कोळशेवाडीच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लावण्यात आलेला आहे. वाहतूक संदर्भात भरपूर कारवाई करण्यात येतील. त्याबरोबर ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यात येतील. विविध ठिकाणी जे ओपन ग्राउंड आहे त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून जे काही अवैधरित्या दारू पितील किंवा अशा लोकांना नशा करतील, नशापाणी करतील, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. त्याबरोबरच नव्या वर्षाचा स्वागत करत असताना मी आवाहन करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारचे नशापाणी, दारू पिणे ह्यापासून दूर राहून आपल्या नवीन येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्श निर्माण करावा, त्यांच्यासमोर एक चांगल्या गोष्टी ठेवाव्या, एखाद्या चांगल्या गोष्टीची सुरुवात करावी आणि चांगल्या गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये समवेत सादर कराव्या, जेणेकरून नव्या वर्षाचे स्वागत करता येईल. पोलीस अशी तयारी करत आहे.